मित्रांनो नमस्कार, मी महादेव गावडे. आजचा आपला विषय आहे मुलींच्या मोफत शिक्षणाचा. आजपासून तुमच्या मुलीला शंभर टक्के मोफत शिक्षण मिळणार आहे. आठ जुलै दोन हजार चोवीसला हा gr आलेला आहे. या मोफत शिक्षणासाठी कोणकोणत्या मुली पात्र असणार आहेत याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वांनी आता हा gr नीट समजून घ्यायचा आहे. व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या म्हणजेच बारावी नंतरच्या डिग्रीसाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच ई डब्ल्यू एसमध्ये असणाऱ्या मुलींसाठी, तसेच सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग म्हणजेच एस बी सी यामध्ये असणाऱ्या मुलींसाठी आणि तसेच इतर मागासवर्ग म्हणजेच ओ बी सी यामध्ये असणाऱ्या मुलींसाठी या प्रवर्गातील मुलींना आता शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्क्याऐवजी म्हणजे पहिला पन्नास टक्के होते, याऐवजी शंभर टक्के लाभ मंजूर आता होणार आहे. म्हणजे पहिला यांना पन्नास टक्के सवलती होत्या, पण आठ जुलै दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे कालचा gr जो आलेला आहे त्यामध्ये सांगितले आहे की आता शंभर टक्के पूर्णपणे मोफत शिक्षण मुलींना मिळणार आहे. मित्रांनो आता इथे बघू शकता की gr Maharashtra शासन उच्च व तंत्र शिक्षण विभागामधून आलेला आहे. म्हणजे याची प्रस्तावना काय आहे बघा. उच्च व तंत्र शिक्षण विभाग म्हणजे इंजिनिअरिंगला बारावी नंतर ज्या मुली ॲडमिशन घेतात तो विभाग, वैद्यकीय विभाग म्हणजे बारावी नंतर डॉक्टरकीला ज्या मुली ॲडमिशन घेतात त्यांचा विभाग व औषधी द्रव्य म्हणजे फार्मसीला ज्या विद्यार्थिनी ॲडमिशन घेतात त्यांच्यासाठी व कृषी म्हणजे ते ॲग्रिकल्चरचं आलं, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय या विभागाच्या अधिपत्याखालील शैक्षणिक संस्थाद्वारे राबविल्या जाणाऱ्या व्यावसायिक अभ्यासक्रमांना केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेणाऱ्या इतर मागासवर्ग म्हणजेच ओबीसी मध्ये असणाऱ्या मुली, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस मध्ये असणाऱ्या मुली आणि सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग म्हणजे एस ई बी सी या वर्गातील मुली वार्षिक कौटुंबिक उत्पन्न म्हणजे त्यांच्या घरातील उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असलेल्या पात्र विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के लाभ देण्यात येतो. म्हणजे त्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असलेल्या विद्यार्थ्यांना याचा लाभ होणार आहे. व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलींचे प्रमाण छत्तीस टक्के इतके मर्यादित आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार म्हणजे एन ई पी नुसार व्यावसायिक म्हणजे शिक्षणातील मुलींचे प्रमाण वाढवण्याच्या दृष्टीने व मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या व्यापक संधी प्राप्त व्हाव्या, तसेच महिला सक्षमी अंतर्गत आर्थिक पाठबळाअभावी व्यावसायिक अभ्यासक्रमांचे शिक्षण घेण्यापासून मुली वंचित राहू नयेत ही बाब विचारात घेऊन राज्य मंत्रिमंडळाच्या दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत विचार विनिमयाअंती पुढील प्रमाणे निर्णय घेण्यात येतो. म्हणजे तो निर्णय कोणता आहे बघा, शासन निर्णय कोणता आहे नक्की बघा. राज्यातील शासकीय महाविद्यालये, शासन अनुदानित म्हणजे शासकीय महाविद्यालये, अंशतः अनुदानित, टप्पा अनुदान व कायम विना अनुदानित महाविद्यालये, तंत्रनिकेतने, सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभिमत विद्यापीठे, खाजगी अभिमत विद्यापीठे, स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे वगळून व सार्वजनिक विद्यापीठांतर्गत येणाऱ्या उपकेंद्रामधील मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमास शासनाच्या सक्षम प्राधिकरणाबाबत राबविण्यात येणाऱ्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे म्हणजेच सेंट्रलाइज्ड ॲडमिशन प्रोसेस म्हणजे व्यवस्थापन कोट्यातील व संस्था स्तरातील प्रवेश वगळून प्रवेशित विद्यार्थ्यांपैकी ज्या मुलीच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील, इतर मागासवर्ग प्रवर्गातील, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गातील या नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या म्हणजे अर्जाचे नूतनीकरण केलेल्या मुलींना उच्च व तंत्रशिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय म्हणजे आणि मत्स्य व्यवसाय व इतर बहुजन म्हणजे मागास बहुजन कल्याण विभाग या विभागाकडून विद्या सध्या तरी देण्यात येणाऱ्या शिक्षण शुल्क परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के लाभाऐवजी शंभर टक्के लाभ देण्यास शैक्षणिक वर्ग दोन हजार चोवीस पंचवीस पासून शासन मान्यता देणार आहे. तसेच यासाठी येणाऱ्या रुपये नऊशे सहा कोटी एवढ्या अतिरिक्त आर्थिक भारास मान्यता आता देण्यात येत आहे. दोन काय म्हणते बघा, वरीलप्रमाणे शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्क यामध्ये शंभर टक्के सवलत देण्याच्या योजनेत लाभ कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी नवीन प्रवेशित प-, तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या म्हणजे अर्जाचे नूतनीकरण केलेल्या महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय सहा चार दोन हजार तेवीसमध्ये नमूद केलेल्या संस्थापक संस्थाबाह्य या वर्गरीमध्ये म्हणजे या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांना सुद्धा यामध्ये लाभ होणार आहे. तीन नंबर काय म्हणते बघा, सर्व संबंधित प्रशासकीय विभागाकडून आर्थिक तरतुदी व सुधारित करून सदर योजनेचा निधी हा संबंधित प्रशासकीय विभागांच्या लेखाशीर्षकांतर्गत अर्थसंकल्पित करण्यात यावा. तसेच शिक्षण विभाग म्हणजे शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क लाभाच्या अंमलबजावणीकरिता सर्व संबंधित प्रशासकीय प्रशासकीय विभागांनी आवश्यकतेनुसार स्वतंत्र आदेश म्हणजे निर्मिती करावा.
चार नंबर, मराठा आरक्षण व सुविधा मंत्रिमंडळ उपसमितीच्या निर्णयानुसार ई डब्ल्यू एस प्रवर्गास इतर मागास प्रवर्गाप्रमाणे उत्पन्न मर्यादेचे निकष एक समान करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाने प्रस्तावित केल्यानुसार उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या दिनांक सात दहा दोन हजार सतरा रोजीच्या शासन निर्णयामध्ये खालीलप्रमाणे सुधार करण्यास मान्यता देण्यात आहे. त्यातला अ काय म्हणते बघा, ई डब्ल्यू एस आरक्षणातून प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत लाभ देण्यात येणार आहे. ई डब्ल्यू एस प्रमाणपत्राऐवजी आई आणि वडील हे दोन्ही पालकांचे एकत्रित उत्पन्नावर आधारित सक्षम पदाधिकारी यांनी दिलेले उत्पन्न प्रमाणपत्र म्हणजे सादर करण्यात येणार आहे. तथापि जे विद्यार्थी नोकरीत असतील त्यांच्या आई वडील यांच्या उत्पन्नासोबत विद्यार्थ्यांचे उत्पन्न हे प्रमाणपत्रासाठी विचारात घेण्यात यावे. त्यानंतर दुसरं काय म्हणते बघा, ई डब्ल्यू एस आरक्षणातून म्हणजे शैक्षणिक प्रवेश घेतल्यास विद्यार्थ्यास राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेचा लाभ प्रथम वर्षाकरिता मिळाल्यानंतर ही सवलत त्याचा अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत अनुज्ञेय राहील, म्हणजे यासाठी राहील. अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या वर्षापासून दरवर्षी उत्पन्न प्रमाणपत्र सादर करण्याची आवश्यकता आता राहणार नाही. म्हणजे चार वर्षासाठी जर तुम्ही ॲडमिशन घेत असाल तर पहिल्या वर्षी एकदा तुम्ही हे प्रमाणपत्र सादर केलं तर परत तुम्हाला देण्याची काहीही गरज भासणार नाही. पाच नंबर बघा काय म्हणतंय, उत्पन्न प्रमाणपत्राबाबत उपरोक्त तरतुदी संस्थात्मक व संस्थाबाह्य या वर्गामध्ये वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांना सुद्धा यासाठी आता लाभ होणार आहे. म्हणजे अनाथ मुले व मुली यांना सुद्धा यामध्ये लाभ होणार आहे. सहा नंबर बघा काय म्हणतंय, संबंधित प्रशासकीय विभागांनी वरीलप्रमाणे यांच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करावी. या व्यतिरिक्त योजनाच्या अन्य अटी व शर्ती कार्यपद्धती यासाठी कायम राहणार आहेत. शेवटचा सात नंबर काय म्हणते बघा, सदर शासन निर्णय हा दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिलेल्या मान्यतेनुसार निर्मितीत करण्यात आलेला आहे. तसेच बघा हे म्हणजे हा हा जी आर खरा आहे. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार हा जी आर आलेला आहे. बघा ही सही सुद्धा आहे उपसचिव महाराष्ट्र शासन यांची. मित्रांनो, अशा प्रकारची जर तुम्हाला दररोज माहिती हवी असेल तर सुखी जीवन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही अशी माहिती दररोज घेऊन येत असतो. धन्यवाद मित्रांनो.